विचित्र गुणपद्धतीमुळे भारतीय संघाला विश्वकरंडक स्पर्धेच्या उपांत्य फेरीपासून वंचित व्हावे लागले. याबाबत क्रीडा समीक्षक Dr Rajendra Bhasme यांच्याशी आमचे प्रतिनिधी अनिल पाटील यांनी केलेली चर्चा.
भारत आणि न्यूझीलंडच्या सामन्याचा उपांत्य फेरीत पोहोचण्यासाठी काय निकालाचा काय परिणाम होईल नेमका?
तर भारत आणि न्यूझीलंड जो सामना आहे यामध्ये जर भारत जिंकलं तरीही भारताचे 4 गुण होतील आणि 4 गुण झाले तर ऑस्ट्रेलियाबरोबर बरोबरी होईल आणि ऑस्ट्रेलिया भारत बरोबरी झाली तर ऑस्ट्रेलियाची गुण सरासरी जास्त आहे 1 आणि ऑस्ट्रेलियानं भारतावर अव्वल फेरीमध्ये विजय मिळवला आहे, त्यामुळं ऑस्ट्रेलिया पुढे जाईल. आणि भारत जर हारलं तर मात्र यामध्ये फार भरपूर फरक पडेल. न्यूझीलंडचे एकदम 5 गुण होतील आणि न्यूझीलंड आणि झिम्बाब्वे बरोबरी होऊन झिम्बाब्वेचे -79 आणि न्यूझीलंडचे -76 असल्यामुळं न्यूझीलंड उपांत्य फेरीत पोहोचेल.
हे कशामुळे नेमकं, म्हणजे गुणा पद्धती
हां, याचं कारण म्हणजे असं झालेलं आहे की प्राथमिक फेरीत जे निकाल लागलेले आहेत त्या निकालांचा आणि अव्वल फेरीतील निकालांचा संबंध जोडल्यामुळं हा फरक पडला आहे. ह्याचं कारण म्हणजे भारतानं आता प्राथमिक फेरीत 3 विजय मिळवले, आता अव्वल फेरीत सुद्धा 2 विजय मिळवेल भारत, तरी पण भारत उपांत्य फेरीत पोहोचणार नाही. पण
आणि झिम्बाब्वे एकही सामना,
झिम्बाब्वेचा जो संघ आहे त्यांनी एकही सामना जिंकलेला नाही आहे.
हां,
एक सामना जो अव्वल फेरीत न्यूझीलंड बरोबर झाला तो पावसामुळे वाहून गेल्यामुळे त्यांना 1 गुण मिळाला आणि त्या एका गुणाच्या ह्याच्यावर पण प्राथमिक फेरीतील त्यांना जे अगोदरचे 4 गुण दिले गेले त्यामुळं झिम्बाब्वे उपांत्य फेरीत पोहोचतोय.
4 गुण मिळालेले होते.
म्हणजे झिम्बाब्वे नशीबवान म्हणायचं काही विचित्र गुणपद्धती म्हणायचं. प्राथमिक फेरीतील गुणांचा अव्वल फेरीतील गुणांशी संबंध ठेवायला नको होता खरं तर. त्यापेक्षा जर त्यांनी प्राथमिक फेरीत जो काही विजय मिळाला त्याचा गुणबरोबरी झाल्यास त्याच्यावर हे केलं असतं,
हा, म्हणजे सुपर सिक्स मध्ये पोहोचल्यानंतर तिथून पुढची जी गुणपद्धती आहे ती वेगळीच हवी होती.
तिथून पुढची गुणपद्धती वेगळीच ठेवायला पाहिजे होती. आणि तसं आता जर बघितलं तर दक्षिण आफ्रिका आणि झिम्बाब्वे हे दोघं जण जर सेमीफायनलमध्ये पोहोचले आणि त्या दोघांच्यात जर सामना झाला आणि समजा उपांत्य सामन्यामध्ये 2 दिवस पाऊस पडला तर त्यावेळेला असा त्यांनी निर्णय आहे त्यांचा की झिम्बाब्वेनं दक्षिण आफ्रिकेला हरवलेला आहे, त्यामुळे झिम्बाब्वे फायनलमध्ये पोहोचेल.
झिम्बाब्वे फायनल म्हणजे हा सुद्धा विचित्र
म्हणजे एकही सामना न जिंकता झिम्बाब्वे फायनलमध्ये पोहोचण्याचे चान्सेस आहेत.
जिंकेल चान्सेस.
कराव्यात.